जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील टेंभुर्णी गावातील घराला लागलेल्या आगीमुळे जीवनावश्यक वस्तूंसह रोख रक्कम, धान्य जळून खाक, संपूर्ण कुटुंब उघड्यावर, नुकसानग्रस्त शेतकऱ्याची नुकसान मिळण्यासाठी शासनाकडे मागणी. डोंगरात लागलेला आगीत आदिवासी कुटुंबातील आगीत घर जळून राख. होळी सणानिमित्ताने आदिवासी कुटुंबावर दुःखाचा डोंगर. घर पूर्णपणे जळून राख झाल्याने आदिवासी कुटुंबांना अश्रू अनावर, लहान बालकांना आपल्याला हृदयाशी लावत बापाचा प्रचंड आक्रोश. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील टेंभुर्णी गावातील कारभारी पाढे येथील घटना. घराला लागलेल्या आगीमुळे संपूर्ण घरातील जीवनावश्यक वस्तू, कपडे, रोख रक्कम, धान्य जळून राख झाल्याने कुटुंब उघड्यावर. हरसिंग कोंड्या वळवी असे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे नाव असून घर जळल्याने त्यांचे परिवार उपासमारीची वेळ आली आहे. मागील एका महिन्यापासून तालुक्यातील डोंगरदऱ्यामध्ये आग लागण्याचे प्रमाण वाढले असून ठिकठिकाणी जंगलातील सुकलेल्या चाऱ्याला आग पेटत असल्याचे चित्र. वन विभागाने या लागणाऱ्या आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. घटनेची माहिती मिळताच आसपासच्या नागरिकांनी धाव घेत मिळेल त्या भांड्यात पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी पाण्याची कमतरता असल्याकारणाने आगीवर नियंत्रण मिळवता आले नाही, तर आगीच्या लोढ्यात संपूर्ण घर आणि वस्तू जळून राख झाले आहेत. काही क्षणातच होत्याच नव्हते झाले. हारसिंग यांचे अश्रू अनावर झाले. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. महसूल विभागाने या घटनेचा पंचनामा करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.